तर चला आज करूयात ओल्या नारळाचा वापर करून अगदी तोंडात टाकताच विरघळणारा एकदम नवीन पद्धतीचा वेगळा असा पदार्थ, बनवायला सोपा आणि खायला रुचकर. इथे तुम्ही बघू शकता किती मस्त मौसूद झालेला आहे आणि पौष्टिकसुद्धा झालेला आहे. तर हा पदार्थ बनवण्यासाठी बघा इथे मी गॅसवर पॅन गरम करायला ठेवलेला आहे. यामध्ये आपल्याला दोन चमचे साजूक तूप काढून घ्यायचं आहे. त्यानंतर तूप वितळलं की आपल्याला यामध्ये अर्धा कप बारीक रवा घालायचा आहे. रवा आपल्याला मंद ते मध्यम गॅसवरती सतत एकसारखा हलवत रंग बदलू न देता मस्त असा खरपूस भाजून घ्यायचा आहे. तर हे बघा जवळपास तीन ते चार मिनटं झालेली आहेत आणि रवा मी मंद ते मध्यम गॅसवरती छान असा बदामी रंगावरती खरपूस भाजून घेतलेला आहे. आता याला पॅनमध्येच मी एका बाजूला असं सरकून ठेवलेलं आहे आणि गॅस बंद केलेला आहे. यानंतर काय करायचं, एका पातेल्यामध्ये आपल्याला अर्धा कप दूध घ्यायचं आहे आणि त्याचबरोबर आणखीन अर्धा कप मी यामध्ये दूध घातलेलं आहे. असं मिळून मी एक कपभर दूध या रेसिपीसाठी वापरलेलं आहे. आता दूध गरम होतंय तोपर्यंत काय करायचं आपल्याला, इथे बघा मी केळी घेतलेली आहे. तर केळी घेताना शक्यतो आपल्याला पिकलेली केळी घ्यायची आहे. पिकलेल्या केळीचाच इथे आपल्याला वापर करायचा आहे, कच्ची केळी घ्यायची नाही. तर साधारण दोन मी पिकलेली केळी घेतलेली आहेत. याची आपल्याला साल काढून घ्यायची आहे आणि साल काढल्यानंतर बघा इथे मी काटेरी चमचा घेतलेला आहे आणि त्याने आपल्याला केळीला छान असं स्मॅश करून घ्यायचं आहे. केळी पिकलेली असल्यामुळे बघा काटेरी चमच्याने अगदी व्यवस्थित छान अशी स्मॅश होते. यामध्ये केळीचे तुकडे राहता कामा नये, आपल्याला केळी अगदी मस्त मौसूद अशी स्मॅश करून घ्यायची आहे. हवं असेल तर तुम्ही याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून सुद्धा फिरून याला बारीक करून घेतलं तरीसुद्धा चालेल. आता यानंतर काय करायचं, गॅस ऑन करायचा आहे आणि यामध्ये आपल्याला एक चमचाभर साजूक तूप घालायचं आहे. तूप वितळल्यानंतर यामध्ये आपल्याला थोडीशी हळद घालायची, यामुळे पदार्थाला रंग खूप सुरेख येतो आणि चवीला सुद्धा तो खूप छान लागतो. त्यानंतर काय करायचं आहे, आपण जी केळी स्मॅश करून घेतलेली होती ना ती यामध्ये घालायची आणि केळीला आपल्याला मध्यम गॅसवरती तुपावर छान असं परतून घ्यायचं आहे. केळीला असं परतून घेतलं की म्हणजे मग पदार्थाचा रंग काळसर होत नाही आणि हा पदार्थसुद्धा चवीला खूप छान लागतो. त्यामुळे केळीला मी मध्यम गॅसवरती थोडंसं तुपावर छान असं परतून घेतलेलं आहे. तर हे बघा केळी चांगली परतून झाली की त्यानंतर काय करायचं आहे, इथे आपण हा ओल्या नारळापासून पदार्थ बनवतो, त्यामुळे मी पाव कप इतका ओल्या नारळाचा किस यामध्ये घातलेला आहे. आता याला सुद्धा आपल्याला मध्यम गॅसवरती दोन मिनिटांसाठी केळीसोबत थोडंसं परतून घ्यायचं आहे. तर हे बघा ओल्या नारळाचा किस मी यामध्ये घातला आणि याला छान असं परतून घेतल्यानंतर आता काय करायचं आहे, हा जो भाजून घेतलेला रवा आहे तो सुद्धा आपल्याला यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे आणि हे सगळं आपल्याला पुन्हा एकदा दोन मिनिटांसाठी छान असं एकजीव करून परतून घ्यायचं आहे.
इथे मी सगळं साहित्य छान असं मिक्स करून एकजीव करून घेतलेलं आहे आणि मगाशी जे आपण दूध गरम करायला ठेवलेलं होतं तर मी दूध गरम करून गॅस बंद केलेला आहे. आता हे गरम दूध आपल्याला या मिश्रणामध्ये घालायचं आहे. दूध यामध्ये घातल्यानंतर याला व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. हे करत असताना आपल्याला गॅस मंदच ठेवायचा आहे आणि मंद गॅसवरती हे सगळं व्यवस्थित मिक्स करत आपल्याला याला परतून घ्यायचं आहे. तर हे बघा, जसजसं आपण याला परतत जाऊ ना तसतसं बघा रव्याने दूध शोषून घेतलेलं आहे आणि रवा शिजल्यामुळे छान असा फुलला गेलेला आहे. यानंतर काय करायचं, आपला पोहे खाण्याचा जो चमचा असतो ना त्याने मोजून मी चार चमचे इतकी साखर घातलेली आहे. त्याचबरोबर थोडीशी विलायची पावडर घातली. आता साखर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे इथे कमी जास्त करू शकता, पण चार चमचे साखर अगदी योग्य प्रमाण आहे. तर हे बघा, साखर घालून यामध्ये व्यवस्थित मिक्स करून बघा हे मिश्रण छान असं मी शिजवून घेतलेलं आहे आणि तुम्ही इथे बघू शकता अगदी व्यवस्थित हे घट्टसर झालेलं आहे, पॅन सोडू लागलाय, रवासुद्धा अगदी व्यवस्थित शिजला गेलेला आहे. मी गॅस बंद केलेला आहे आणि त्यानंतर यावर झाकण ठेवून याला मी थोड्या वेळासाठी असंच ठेवलेलं आहे. तर बघा, हे मिश्रण थोडंसं थंड झालं की मी याला ताटामध्ये काढून घेतलेलं आहे. आता यानंतर काय करायचं आहे, या मिश्रणापैकी अगदी थोडंसं मिश्रण हातावर घ्यायचं आहे आणि याला गोलाकार करून छान असा लिंबा एवढा याचा आपल्याला गोळा तयार करून घ्यायचा आहे. हे करत असताना याला अजिबात क्रॅक्स जाता कामा नाही, एकसारखा असा छान गोलाकार आपल्याला लिंबा एवढ्या आकाराचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. आता अशाच पद्धतीने शिल्लक राहिलेलं जे मिश्रण आहे ना त्याचे सुद्धा आपण एवढ्याच आकाराचे छान असे एकसारखे गोळे तयार करून घेणार आहोत. तर याला मी गोलाकार दिलेला आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही याला चपटा वड्याप्रमाणे सुद्धा आकार देऊ शकता किंवा हे तुम्ही चौकोनी आकारामध्ये सुद्धा करून घेतलं तरी सुद्धा चालेल. तर हे बघा, सगळ्या मिश्रणाचे मी छान असे एकसारखे हे बॉल तयार करून घेतले. यानंतर पॅनमध्ये आपल्याला दोन चमचे साजूक तूप घालायचं आहे. तूप आपल्याला पूर्णपणे वितळून घ्यायचं आहे. इथे मी तुपाचा वापर केलेला आहे, तुम्ही याऐवजी तेलसुद्धा वापरू शकता. आता तयार करून घेतलेले हे सगळे बॉल्स आपल्याला यामध्ये घालायचे आहेत आणि याला आपल्याला मध्यम गॅसवरती छान असं हलकेसे डाग येईस तोपर्यंत शॅलो फ्राय करून घ्यायचं आहे. तर हे बघा, जवळपास तीन ते चार मिनिटं झालेली आहेत. हे मी मध्यम गॅसवरती छान असं खरपूस हलकेसे डाग येईस तोपर्यंत भाजून घेतलेलं आहे. याचं वरचं आवरण छान मस्त कुरकुरीत झालेलं आहे आणि हे आतून मस्त असे सॉफ्ट झालेले आहेत. तर अशा रीतीने तयार झाला ओल्या नारळाचा हा मस्त वरून कुरकुरीत आतून सॉफ्ट आणि खायला अतिशय रुचकर असा नवीन आगळा वेगळा असा पदार्थ. तर असा हा वेगळ्या पद्धतीचा आणि वेगळ्या चवीचा नवीन असा पदार्थ तुम्ही सुद्धा नक्की करून बघा आणि रेसिपी कशी वाटली हे कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर जरूर एक लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.